आज भेटले आपल्याला बडनेरामधले व्लॉगर. जय महाराष्ट्र मित्रांनो, आजच्या ब्लॉगची सुरुवात होते कटिंगच्या दुकानातून. आज आलतो आपण कटिंग करण्यासाठी, तर तिथं भेटले आपल्याला प्रणव ब्लॉगर आणि त्यांची टीम. त्याच्या टीमला भेटून चांगलं वाटलं. मग आपल्या भावाने एकदम आपली खतरनाक कटिंग करून दिली. मग आपण प्रणवसोबत चहा घेतला. चहा बोलावला होता मित्रांनो आपल्या लोकेश भाऊनं, तर तिथं आपण चहा पिलो. चहा पिऊन आपण निघालो आता घराच्या रस्त्यानं. भावाची भेट घेऊन आता चाललो आपण घरी. घरी आलो तर आपली पलटण तर बसलीच होती आपली वाट पाहत. पलटणची भेट घेऊन आपण चाललो घरात. घरातून आपण आपल्या कामाची वर्दी घालून चाललो आता कामावर. हे पोचलो आपण आपल्या साईडवर मित्रांनो. साईडवर आज आपल्याला होल्डर, प्लेटा, बटना सगळं लावायचं आहे. तर आज आपण कामाची सुरुवात केली होल्डर लावण्यापासून. आपलं होल्डर लावून झालं. आपलं आजचं काम आपण फिनिश करून आपण चाललो भाई घरी. घरी भेटले आपल्याला बाबाजी. बाबाजी मग नंतर भेटला पियुष. ही आपली पलटण बसलीच होती. मग आपल्या आजचं काम संपलंच होतं. आपण आता चाललो होतो मित्रांनो मार्केटमध्ये. मार्केटमध्ये आपल्याला भेटले रामभाऊ आणि बॉबी भाऊ. बॉबी भाऊची भेट घेऊन आपल्याला त्यांना सपोर्ट केला. मग आजचा ब्लॉग इथं संपते. जय महाराष्ट्र मित्रांनो, भेटू नवीन ब्लॉगमध्ये.